नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर M S R T C bus ticket rate दोन हजार चोवीस, एस टी बसचे नवीन दर जाहीर. आजपासून नवीन दर काय आहेत ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एस टी बसचे नवीन दर आजपासून काय जाहीर झालेले आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, M S R T C bus ticket rates दोन हजार चोवीस, एस टी बसचे नवीन दर जाहीर, आजपासून नवीन दर काय असतील ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, सध्या चालू आहे आणि आपल्या लाल परीद्वारे अनेक महाराष्ट्रामध्ये तिकडे जिकडे जाण्यासाठी प्रवास करत असतात. तसेच महाराष्ट्राच्या बाहेर तालुका महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी एस टी महामंडळाचा वापर करतात. अर्थातच आपल्याला या लालवर म्हणजे फारच संकट, या लाल परीवरती फारच संकट आलेले आहेत, कारण की सध्या काही दिवसांपूर्वी अडचणीत आल्याने आता दर वाढला आहे आणि दर वाढवणाऱ्या सर्वसामान्यांच्या खिशाला फटका देखील बसणार आहे. आघाडीचा जाळपोळीचा दरवाढीचा सध्या तरी काही संबंध येत नाही. मुंबई ते रत्नागिरी महाराष्ट्र अशी M S R T C bus सध्या उपलब्ध आहे. सध्या तरी काही या ठिकाणी संबंध येत नाही. बघा, या ठिकाणी रत्नागिरी भागीदारी सामंजस्य मध्यरात्री भागाची वाढ लागू आहे. या भाडेवाढीत एस टीची भाडेवाढ आहे. भाडेवाढीत एस टीची भागीदारी भागे बाहेर निघाली आहे आणि गावाची संपूर्ण माहिती आहे. राज्य परिवहन महागाव कोकणी भाडे विकास रत्नागिरी मुंबई प्रवास दरम्यान आला आहे. हा प्रवास पन्नास श्रीमंती आहे. बघा, M S R T C bus ticket rates महाराष्ट्राला एस टी महामंडळाला एस टीची सोयीसुविधा दळणवळणासाठी वापरला. आपण म्हणतो की महाराष्ट्राची लालपरी महाराष्ट्राचा जीव आहे, कारण की लाखो लोक दिवसाला प्रवास करतात आणि एच डी या, या ठिकाणी गोरगरिबांना एकूणच गोरगरिबांना कमी भाड्यात इतर ठिकाणी जाण्यासाठी मदत करते एस टी प्रामुख्याने. काही नियम आणि अटी असतील तर सीझनमध्ये त्यांचे भाडे हे त्यांच्या नियमानुसार आहेत. तर त्याच कारणास्तव सध्या या ठिकाणी एस टी महामंडळाचा सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये एस टी महामंडळ गाड्यांची भांडवल विक्री आहे. तर मित्रांनो, एस टी महामंडळाच्या बातमीमध्ये आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की मुंबई ते रत्नागिरी महाराष्ट्रासाठी M S R T C बसचे भाडे हे किती आहे. तर बघा, रत्नागिरी या ठिकाणी स्थितीमध्ये मर मध्यरात्रीपासून भाडेवाढ लागू आहे. राज्य परिवहन महामंडळाने ही भाडे विकास मुंबई ते रत्नागिरी आणि रत्नागिरी ते मुंबई या दरम्यान पन्नास रुपये वाढवलेले आहे.
तसेच रत्नागिरी ते मुंबई असा प्रवास करण्यासाठी पाचशे पंचवीस रुपये लागत होते, आता एकूण पाचशे पंच्याहत्तर रुपये मोजावे लागत आहे. रत्नागिरी बोरी पाचशे पन्नास रुपये एवढा टिकवली होती, तर त्याचे सातशे सहा रुपये तुम्हाला या ठिकाणी भरावे लागतील. रत्नागिरी ते पाचशे पाच रुपये तुम्हाला पाचशे साठ रुपये पडेल. राज्यात दुष्काळ जाहीर मिळणार पस्तीस हजार पाचशे रुपये मंडळाची यादी देखील जाहीर झालेली आहे. राजापूर ते मुंबईसाठी नऊशे पं पाचशे पंच्याण्णव रुपये मोजावे लागत आहे, तर आता पाच रुपये काळामध्ये पासष्ट रुपये मोजावे लागत आहे. तसेच लाल बोरसाठी भाडेवाढीदार पाचशे सत्तावन्न रुपये, त्यामुळे भाडे मात्र आता सातशे पस्तीस रुपये आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये जाणाऱ्या पर्यटकांना लालपरीच्या भाडेवाढीचा मोठा झटका बसणार आहे. तरीही या ठिकाणी या ठिकाणी हा जो तो माहिती तुम्ही पाहू शकता. एकूणच या ठिकाणी अशा पद्धतीने हा जो एस टी महामंडळाने निर्णय घेतलेला आहे. एकूणच या ठिकाणी एस टी बसचे जे नवीन दर आहे ते दर या ठिकाणी आजपासून दर काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.